शिवार माझा. जय जिजाऊ, जय शिवराय. आमचा जीव घ्या पण आम्हाला आरक्षण द्या. मराठा तरुणाची उद्विग्न प्रतिक्रिया.
नमस्ते. सध्या जो महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्या पद्धतीने तापलेला असताना या समस्यावरती सरकार कुठल्याही पद्धतीनं गांभीर्यानं पाऊल उचलताना दिसत नाहीये. काल हिवाळी अधिवेशनाचं शेवट कालच्या दिवशी झाला, परंतु या अधिवेशनामध्ये देखील कुठल्याही पद्धतीनं ठोस अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलेली नाहीये. महाराष्ट्रातील सामान्य मराठ्यांना वेळोवेळी गंडवण्याचं काम या इथल्या शासनानं आणि इथल्या व्यवस्थेनं केलंय. आज उद्रेक आहे, प्रत्येक मराठ्यांच्या पोरामध्ये मोठा उद्रेक आहे, परंतु त्याच्याशी कुठल्याही पद्धतीचं या सरकारला देणं घेणं राहिलेलं नाही. ओबीसीला धक्का न लावता आरक्षण द्यायचंय हा हे सरकार सतत सांगतंय, परंतु कसं द्यायचंय ते कसं टिकणार आहे हे मात्र अजिबात बोलायला तयार नाही. म्हणजे या समाजाला देशोधडीला लावण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतायत असं म्हणलं तर त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. किती दिवस आम्ही संघर्ष करायचा आहे? किती दिवस आम्ही फक्त मोर्चे आंदोलन करायची आहेत? किती दिवस आमचा वेळ आम्ही याच्यामध्ये वाया घालवायचा आहे? आज शेतकऱ्यांची पोरं असतील, स्वतः शेतकरी असतील, घरातले सर्व काम सोडून त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सह सहभागी होत आहेत. गेल्या चाळीस वर्षाचा हा संघर्ष आहे, परंतु इथं कुठल्याही पद्धतीचा न्याय देण्याचं काम हे सरकार करत नाहीये. विषयाला बगल द्यायची, जी मागणी नाही ती आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करायचा आणि जी मागणी आहे त्याच्याकडं साफ साफ कानाडोळा करायचा. हा जो प्रकार सरकार करत आहे हा अतिशय गंभीर प्रकार आहे. आमच्या पोरांनी आत्महत्याच करायच्या का? आमच्या पोरांनी किती जीव द्यायचे? आता हे सरकारनं त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. आपण कधी न्याय देणार आहोत? तुमच्या वरचा साफ साफ आमचा विश्वास आता उडालेला आहे. सरकार म्हणून तुम्ही आमच्यासाठी कुठल्याही पद्धतीचं ठोस पाऊल उचलायला तयार नाही. आम्ही महाराष्ट्रात राहतो, आम्ही कुठून पाकिस्तानमधून आलेले नाहीयेत. आम्ही याच भूमीचं रक्षण केलं केलेली माणसं आहोत. याच भूमीसाठी इथं लढतोय. याच भूमीतल्या लोकांना अन्न पुरवण्यासाठी आमचा शेतकरी बाप दिवस रात्र राबतोय, परंतु या गोष्टीचं आपल्याला कुठंही गांभीर्य दिसत नाहीये. विधानसभेमध्ये प्रत्येक आमदारांनी जीव तोडून भाषणं केली, परंतु त्यांचा जो उद्देश त्यांनी सफल करून घेतला, परंतु समाजाच्या हाती काहीही लागलेलं नाहीये. प्रत्येक वेळी टोलवाटोलवी करायची, प्रत्येक वेळी आम्हाला आश्वासनं द्यायची आणि प्रत्येक वेळी त्याच पद्धतीने आम्हाला गंडवायचं. हा एक कलमी कार्यक्रम ह्या सरकारचा चालू आहे. बाबांनो, किती आम्ही सहन करणार आहोत? आमच्याही सहनशीलतेचा अंत आता संपत आलेला आहे. मराठ्यांचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब त्यांच्या जीवाची बाजी लावतायत, सतरा सतरा दिवस उपोषण करतायत, परंतु कुठल्याही पद्धतीनं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यायला तयार नाही आहात. आपण निर्णय घ्या, तात्काळ निर्णय घेणं अपेक्षित आहे, परंतु हे अधिवेशन देखील तसंच त्या पद्धतीनं आपण विनाकारण घालवलेलं आहे. आज अधिवेशन चालू असताना कुठलाही निर्णय घ्यायचा नाही. फेब्रुवारीमध्ये आरक्षण अधिवेशन घेऊ, त्याच्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं आपण म्हणताय, पण आज अधिवेशन चालू असताना हे अधिवेशनाचे दोन तीन दिवस वाढवून देऊन जर यामध्ये कायदा केला तर तो सहमत होऊ शकतो, परंतु करायचा नाहीये. आपली राजकीय इच्छाशक्ती अजिबात राहिलेली नाहीये. आम्हाला आता पर्याय नाही. परंतु आम्ही एक निश्चितपणानं सांगतो की ही लढाई आम्ही जिंकणार, लढाई लढणार, शेवटच्या श्वासापर्यंत ही लढाई लढणार. आमचं रक्त सांडलं, आम्हाला तुम्ही मारायचा प्रयत्न केला, आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, तरी आम्ही कुठल्याही परिस्थितीत आता थांबणार नाही. माघार नाही म्हणजे नाही. आता आरक्षण आम्ही मिळवणारच आणि ते आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही.